उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने स्वबळाचा नारा दिलाय. पिंपरी चिंचवड शिवसेना मात्र थोड्याशा वेगळ्या भूमिकेत आहे. आपण संपर्क प्रमुख सचिन अहिर यांच्याशी बोलणार आहोत. भाऊ, पिंपरी चिंचवडमधल्या सगळ्या आपल्या शिवसैनिकांचा नारा थोडासा वेगळा दिसतोय. महाविकास आघाडी करूनच इथं लढावं अशी एक त्यांची मागणी आहे.
आणि दोन प्रवाह आहे, म्हणजे एक महाविकास आघाडीकडून लढावं, महाविकास आघाडीचे नेतेच पुढे राहणार नसेल तर ती आघाडी कशी राहील की नाही राहील हा संभ्रम आहे. आणि म्हणून संपर्क नेते आदरणीय संजय राऊतजींच्या उपस्थितीमध्ये एक बैठक आम्ही नियोजित केलेली आहे, सत्तावीस तारखेला होईल. अर्थात हा जरी देखील या विभागाचा किंवा ह्यांचा कार्यकर्ता म्हणणार राहील, पण अंतिम निर्णय पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे घेणार आहे आणि तेवीस तारखेला कदाचित ती आपली भूमिका ही राज्यव्यापी जाहीर करतील.
परंतु असं होऊ शकतंय की वेगवेगळ्या शहरांमध्ये वेगवेगळी अशा प्रकारची भूमिका असू शकते.
मी म्हटल्याप्रमाणे
मुंबईमध्ये तर स्वबळावरती तुम्ही लढणारच आहात, परंतु पिंपरी चिंचवडमध्ये असं पाहायला मिळेल का की महाविकास आघाडी एकत्रित लढते?
मी म्हटल्याप्रमाणे तो निर्णय नेतृत्वाने घ्यायचा आहे. एक गोष्ट नक्की आहे की या अगोदर पण ज्यावेळी ज्यावेळी आघाडी धर्मामध्ये असताना पण देखील जिल्हास्तरीय आपण निर्णय घ्यायचो, म्हणजे त्या त्या ताकदीने त्या त्या प्रभावाने आपण करायचं काम करायचं. अर्थात पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल किंवा एकंदरीत मावळ लोकसभेमध्ये असेल, काही भागांमध्ये अशी परिस्थिती आहे किंवा आघाडी केली तर अजून आपण ताकदीने लढू शकतो, कारण समोर आघाडी होणार नसेल तर त्याचा फायदा पण मोठ्या प्रमाणावरती आपल्याला उमेदवार मिळू शकतो. तर शक्यता नाकारता येणार नाही. पण एक गोष्ट नक्की आहे की पक्ष म्हणून ज्यावेळी भूमिका घेत असताना की एका बाजूला तुम्ही आघाडी करता, दुसऱ्या बाजूला तुम्ही बरोबर विरोध करता, असं संभ्रम पण लोकांच्या मनामध्ये राहू नये. म्हणून जे लागून शहर आहेत, म्हणजे मग पुणा असेल, ठाणा असेल, कल्याण असेल, या भागामध्ये कदाचित पक्ष स्वबळावरती भूमिका घेऊ शकतो. पुणा असेल, पिंपरी चिंचवड असेल, यामध्ये स्वबळावर घ्यायचं का आघाडी करायचं, तर एक संयुक्त निर्णय आपल्याला या दोन्ही महानगरपालिकेच्या बाबतीत घ्यावा लागेल. मी याचा उल्लेख यासाठी करतो की जसं उद्या आम्ही पिंपरी चिंचवडला वेगळी भूमिका घेतली आणि पुण्याला आम्ही बरोबर राहण्याचं काम केलं तर तिकडे एक विसंगती येते, कारण दोन्ही शहरं हे लागून आहेत. तर या सर्व गोष्टीची चर्चा निश्चितपणे केली जाईल.
नंतर मजबूत या ठिकाणी पक्ष करण्यासाठी तुम्ही या ठिकाणी फिरताय, कारण विधानसभेच्या निकालानंतर थोडीशी मरगळ आलेली आहे, परंतु लोकसभेपूर्वी असेल किंवा विधानसभेपूर्वी तुमच्याकडे जे आलेले एकनाथ पवार असतील, मोरेश्वर भोंडवे असतील, यांनी मात्र पक्षाला सोडचिठ्ठी दिल्याचं दिसतंय. एकनाथ पवारांनी तर खूप गंभीर आरोप सुद्धा केले.
दुर्दैव आहे की जी लोकं काही नसताना पण देखील पक्षाकडे विश्वासाने येतात, विश्वासाने पक्ष त्यांच्या बाबतीत जबाबदारी देतात आणि त्यांना उमेदवारी मिळते अवघ्या सहा महिन्यामध्ये, आणि गेल्यानंतर मग त्यांनी नेत्यांवरती आरोप करायचं, हे दुर्दैवी आहे. आणि मला असं वाटते नाही ह्यांना फार जास्त महत्त्व देण्याची गरज आहे यासाठी, कारण शेवटी जय पराजय हा हा वेगळा भाग असतो.
ह्यांनी मला पाडलं, त्यांनी मला पाडलं, हा असा आहे तो तसा आहे, ह्याच्या नेत्यांवर आरोप करण्यात काय अर्थ नाही आहे. अर्थात ते मला या दरम्यानच्या काळात पण भेटले होते, पण ह्या गोष्टीची काय माझी चर्चा त्या विषयावरती झाली नाही जे त्यांनी गंभीर आरोप करून करण्याचं काम केलेलं आहे. त्यांना त्यांचा मार्ग आहे तो त्यांनी तो स्वीकारावा, पण अशा नेत्यांवरती आरोप करून घेऊन ठपका ठेवून करण्याचं काम करत असेल तर मला असं वाटते इकडची पण कार्यकर्त्यांना का ते आवडलेलं नाही आहे आणि हे हे दुर्दैवी आहे. पण दुर्दैवी म्हणत असताना पक्षालाही विचार करावा लागेल किंवा अशा कार्यकर्त्यांना, अशा नेत्यांना ज्यावेळी आपण घेतो आणि त्यावेळी एवढी मोठी जबाबदारी देतो आणि अशा पद्धतीने वागणार आहे तर ह्यांना किती जबाबदारी द्यायचा हा एक प्रश्न निर्माण होतोय. आणि आपण म्हटल्याप्रमाणे निश्चितपणे लोकसभामध्ये खूप जिद्दीने आणि ताकदीने आम्ही लढलो. आम्हाला अपयश जरी आलं असेल तरी आज संजोग वाघेरेंच्या नेतृत्वाखाली, चाबुस्करांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय. पण नक्कीच संघटनात्मक पण काही गोष्टीचे बदल करावा लागेल. म्हणून मग शहर प्रमुख असतील, उपशहर प्रमुख असतील, विभाग प्रमुखमध्ये असतील, पूर्ण र जिल्ह्यातला ह्याचाही आढावा आम्ही घेणार आहोत. आणि सत्तावीस तारखेला कदाचित त्या बाबतीतला पण उचित निर्णय संघटनात्मक बदलाच्या बाबतीत पण घेण्याचं काम आम्ही केलं जाईल.
तुमचे इथले शहराध्यक्ष सचिन भोसले हे संपर्क प्रमुख म्हणून तुमच्या संपर्कात दिसतात, परंतु इथले जे पदाधिकारी आहेत त्यांच्यासाठी मात्र ते संपर्क क्षेत्राच्या बाहेरच नेहमी असल्याचं दिसून येतं.
नाही, ते काय आलेलं आहे, त्यांचं सध्या सिम कार्ड चेंज झालेल्यामुळे कदाचित ते असेल, पण काय हरकत
कुठल्या कुठल्या कंपनीचं सिम कार्ड सध्या आहे त्यांचं?
ते संशोधनाचा भाग आहे. पण असा असला तरी देखील ते आपले सहकारी राहिलेले, ते काही घेत नाही आहे. ठीक आहे, या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये पण काही गोष्टी झाल्या नाही झाल्या, पण त्याची दखल तरी घ्यावी लागेल. पण याचा अर्थ कोणाला ठेवा कोणाला काढा असं नाही, प्रत्येकाला विश्वासात घेऊन, प्रत्येकाला वेगवेगळी जबाबदारी देऊन करण्याचं काम जो माझा स्वभाव राहिलेला आहे तो स्वभाव चांगल्या अर्थाने राहिला आहे, पण त्याचा वेगळा अर्थ पण कोणी करून घेऊ नये, तो करण्याचं काम केलं जाईल. आणि मला असं वाटतं सर्व मिळून टीमवर्क काम करण्याची भूमिका आम्ही घेणार आहोत.
तर uddhav Thackeray शिवसेनेनं आगामी महानगरपालिकेमध्ये स्वबळाचा नारा दिला असला तरी पिंपरी चिंचवड शिवसैनिक जे आहेत ते या ठिकाणी महाविकास आघाडीकडूनच या ठिकाणची महानगरपालिका लढण्यासाठी इच्छुक आहेत. नेमकं इथं महाविकास आघाडी राहते की त्यात बिघाडी होते हे येणारा काळच ठरवेल. नाजिम मुल्ला, ABP maza, Pimpri Chinchwad.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.